पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
आपल्या प्रत्येकासाठी एक परीक्षेचा काळ असतो. मी म्हटलं आपल्या सगळ्यांसाठी एक काळ असतो परीक्षेतून जाण्याचा. आपल्या आयुष्यातला तो असा काळ असतो जेव्हा आपण ख्रिस्ताला स्वीकारतो, सुरुवात करतो चांगल्या गोष्टी ऐकण्याची, सुरुवात करतो अभिवचनांविषयी ऐकण्याची, वचनदत्त भूमीविषयी, पण आपल्याला परीक्षेच्या काळातून जावंच लागतं. आणि परीक्षा काळातील तुमचं वागणं ठरवतं तुम्ही किती काळ बाहेर राहू शकता. काही लोक बाहेर पडतच नाहीत. वास्तविक पुष्कळ जण बाहेर पडूच शकत नाहीत एका कारणाने, कारण ते तक्रार करणं थांबवत नाहीत परीक्षेविषयी. आणि तक्रार करणं म्हणजे थांबणं. हे ठाऊक आहे का तुम्हाला? ही व्याख्या आहे तक्रार करणं या शब्दाची. जोवर तुम्ही तक्रार करताय तुम्ही आहात तिथेच राहणार. जेव्हा तुम्ही सुरुवात करता देवाची स्तुती करायला, आराधना करायला परीक्षा काळामध्ये, आणि म्हणू लागता या परिस्थितीत मी आनंदी आहे, परिस्थितीशिवाय सुद्धा आहे, कारण केवळ तुझ्यामध्ये मी आनंदी आहे, तुझ्यावर विश्वास आहे माझा, तू मला नेशील तिथे मी असायला हवं. तुम्ही थक्क व्हाल तुमची जोरदार अशी प्रगती बघून. एक सांगू का तुम्हाला, जे काही तुम्ही करता सैतानाला त्यातील तुमचा आनंद हिरावून घेऊ देऊ नका, त्याला तुमचा आनंद लुटू देऊ नका आणि तुमचं तोंड त्याला वापरू देऊ नका पुटपुटण्यासाठी, तक्रारीसाठी, कुरकुरण्यासाठी, जसं जगातले इतर लोक करतात. देवा, बरं झालं आम्ही त्या नरकात जाणारे लोक नाही आहोत, तर मग आम्ही तक्रार का करायची? हालेलुया. तुमच्याकडे ते सगळं नसेल जे इतरांकडे प्रत्येक क्षणी आहे, पण पण तुम्ही नरकात जाणार नाही. तुमचं पुढचं आयुष्य व्यतीत होणार आहे देवाच्या सानिध्यात. आणि परिस्थिती कितीही वाईट असू द्या, या क्षणी आनंदाची बातमी ही आहे की तुम्ही पुस्तकाचा शेवट वाचलाय. तुला लीन करावी आणि तुझ्या मनात काय आहे म्हणजे तू त्याच्या आज्ञा पाळशील की नाही याची कसोटी पाहावी म्हणून तुझा देव परमेश्वर याने गेली चाळीस वर्ष तुला रानातून कोणत्या रीतीने चालवले याचे स्मरण कर. <laughs> एक सांगू, हे सोपं असतं देवाची आराधना करणं डोंगर माथ्यावर, पण वेगळं असतं एखाद्या खिंडीमध्ये करणं. हे अजून वेगळं असतं परीक्षेच्या काळात. आणि आपण अगदी सगळेजण या काळातून जात असतो. असा विचार करू नका तुम्ही फक्त एकटेच आहात. मनुष्य केवळ भाकरीने नव्हे तर परमेश्वराच्या मुखातून निघणाऱ्या प्रत्येक वचनाने जगेल याची जाणीव तुला व्हावी म्हणून त्याने तुला लीन केले, तुझी उपासमार होऊ दिली आणि तुला किंवा तुझ्या पूर्वजांना माहीत नसलेला मान्ना खाऊ घालून त्याने तुझे पोषण केले. पूर्वजांना माहीत नसलेला मान्ना खाऊ घालून त्याने तुझे पोषण केले. आता जेव्हा देवाने मला हे दाखवलं, मी नुकतीच माझ्या सेवा कार्यासाठी अगदीच नवीन नवीन होते मी, माझं प्रसारण काही रेडिओ स्टेशनवरनंच व्हायचं, तोवर टी व्ही आलेले नव्हते. आणि मी संदेश द्यायचे, म्हणजे अगदी एखाद्या लहानशा सभेत सुद्धा जे कोणी मला बोलवत असत, मग कुठे नऊ लोक असायचे, कुठे दहा असायचे, कुठे बावीस जण असायचे. मी खूप कष्ट करायचे आणि कधीतरीच एखादं पत्र यायचं, फारसा कुणाचा पाठिंबा नाही. माझ्या हुशारीची मला भीती वाटायची, मला कळायचं नाही मी देवाकडून ऐकते की नाही. मला काहीच समजत नव्हतं की देव का का माझ्यासाठी काही करत नाही अगदी सहज असं मला समजत नव्हतं. माझ्या सभा मोठ्या का होत नाहीयेत, मला अजून मदत का मिळत नाहीये, मला काहीच समजत नव्हतं, काहीच नाही. आणि मी कोसळले होते वाईट पद्धतीने. आणि एकदा मला आठवतंय अजून ते, जेव्हा मी हे देवाला सांगितलं, ज्यावेळी मी माझ्या लहानशा गावाच्या मध्यावर होते, पोस्ट ऑफिसमध्ये जाण्याच्या तयारीत, पण मला खूप भीती वाटत होती, कारण मला माहीत होतं जर एकही पत्र आलं नसेल तर मी खूप निराश होईन. <laughs> आता बघा, मला मला हे समजत नव्हतं की बाहेरच्या गोष्टी माझ्यावर नियंत्रण करू पाहतायत. पोस्ट ऑफिस माझ्यावर नियंत्रण करत होतं. माझा आनंद देवामध्ये नव्हता, तो होता मला किती पत्र आली आहेत यामध्ये. जर मला खूप पत्र आली, खूप पाकिटं आली, लोकांनी मला सांगितलं मी किती महान आहे, विशेषतः धनादेशासोबत, तर मला आनंद व्हायचा, कारण बिलं तर द्यावी लागायचीच. पण जर काही पत्र नसेल तर हम्म, बिचारा डेव्ह तो इतका कठीण होता, खऱ्या ख्रिस्तीसारखा वागायचा तो, किती चढ उतार चढ उतार चढ उतार चढ उतार. तो असा वागायचा जणू काही उत्तम चाललंय सगळं. देवाचं तुला पाचारण आहे, तो कार्य करील, संयम बाळग. अरे अजून किती वाट बघायची आपण, सांग मला तू. मला नको सांगूस वाट बघायला, तुला कशाचीच काळजी वाटत नाही, तू भावना शून्य आहेस अगदी. कुणाला काही कळतंय का मी काय बोलतेय ते? धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि म्हणून मी देवाला म्हणाले, मी वाटेवर होते पोस्ट ऑफिसच्या, मी म्हटलं देवा तू काय काय करतोयस? मी म्हटलं मला चांगलं ठाऊक आहे की हे सगळं सहज सोपं आहे तुझ्यासाठी, माझ्यासाठी काही पत्र पाठवणं. आणि मला वाटतं यामध्ये असं काही नाहीये खूप खास, खूप मोठं, फक्त पाठवलेली काही पत्र, काही लोक जे सभेला आले होते या ठिकाणी मला ती बघायची आहेत. आणि आतून आवाज आला, मी तुला शिकवतोय, मनुष्य केवळ भाकरीने नव्हे तर परमेश्वराच्या मुखातून निघणाऱ्या प्रत्येक वचनाने जगेल. मला माहीत नव्हतं हे बायबलमध्ये आहे, मला हे ठाऊकच नव्हतं की त्यात आहे. अनुवाद आठ दोन, तुला लीन करावे आणि तुझ्या मनात काय आहे म्हणजे तू त्याच्या आज्ञा पाळशील की नाही याची कसोटी पाहावी म्हणून तुझा देव परमेश्वर याने गेली चाळीस वर्ष तुला रानातून कोणत्या रीतीने चालवले याचे स्मरण कर. किती गंभीर आहेस तू तुझ्या पाचारणाविषयी जे देवाने तुझ्या जीवनात दिलंय. तू सोडून देणार आहेस कारण गोष्टी घडत नाहीयेत तुला घडायला हव्यात तशा म्हणून. एक सांगू, तू देवासाठी काहीही करू शकशील, पण त्याला वेळ लागेल. तुला वाटतं त्यापेक्षा जास्त. हे कठीण आहे, तू जो विचार केलायस त्यापेक्षा कठीण, आणि हे जरा जास्त किमती आहे तुला वाटतं त्यापेक्षाही. जर तुम्ही बागेत आरामात फिरण्याचा विचार करताय तर हे तुम्ही स्वीकारू नये देवाच्या सैन्यात भरती होणं. <laughs> कारण जर संधीने मोठं दार उघडलं जात असेल तर त्याबरोबर प्रतिस्पर्धाही येते, हे लक्षात घ्या तुम्ही. हे खरं आहे. तो म्हणाला, मी तुला शिकवतोय की मनुष्य केवळ भाकरीनेच जगणार नाही. आणि बघा, मला या साक्षात्काराचा उलगडा झाला मग की देव मला काही दाखवू इच्छित होता की माझी भाकर ही माझी पत्र नाहीयेत, माझी भाकर ते लोक नाहीयेत जे मोठ्या संख्येने माझ्या सभेला उपस्थित राहतात. मी जगायला हवंय देवाच्या वचनांनुसार, देवाच्या अभिवचनांप्रमाणे आणि देवाच्या आत्मिक मार्गदर्शनाप्रमाणे आणि देवाच्या सहभागितेप्रमाणे. आणि आता हे नीट ऐका तुम्ही, माझ्यासाठी ही अतिशय महत्वाची गोष्ट होती, देवाद्वारे सेवा कार्यामध्ये वाढ होण्यापूर्वीच. बघा, तुम्हाला काहीतरी समजायला हवंय. अजून जरा खोलवर जाऊया आपण. आमच्याकडे अद्भुत असं सेवाकार्य आहे. आणि एक सांगू का तुम्हाला, मी खरंच खूप आभारी आहे. जवळपास वीस वर्षांपासून मी कार्य करत होते. मी स्वतः देवावर विश्वास ठेवून. पूर्वी कुणालाही कधीही माहीत नव्हतं किंवा लक्षही नव्हतं की मी कोण आहे. आणि ती अतिशय खडतर आणि कठीण वर्ष होती आणि मला एक लाख वेळा हे सोडून द्यावंसं वाटलं होतं. आणि खरंच म्हणजे मला वाटतं मला चर्च सोडण्यासाठी सांगण्यात आलं कारण मला देवाची सेवा करायची होती. कुटुंबातील लोक माझ्या विरुद्ध झाले कारण मला देवाची सेवा करायची होती. प्रत्येकाला वाटायचं मी ठार वेडी आहे आणि मी कठोर आहे. माझी परीक्षा घेण्यात आली, माझ्यावर टीका झाली, मी खूप एकाकी होते. मी देवावर विश्वास ठेवून माझ्या मुलांसाठी सेलमधले टेनिसचे बूटही आणायचे. आणि देव सांगत होता, मी तुला शिकवण्याचा प्रयत्न करतोय की माणूस केवळ भाकरीने जगत नाही आणि वस्तूंनीही नाही. माझं आयुष्य अशा प्रकाराचं नव्हतं, त्यात काही योग्यता नव्हती. पण आता मला ते आवडतं. हो, मला ते आवडतंय, पण हे माझं आयुष्य नाहीये. मला वाटतं पौलाला सुद्धा यामधून जावं लागलं एका टोकापर्यंत पोहोचण्यासाठी, जिथे तो म्हणतो फिलिप्पेकरांना, मी शिकलोय.
संतुष्ट कसं राहावं, समाधानी कसं राहावं की मी अस्वस्थ होणार नाही, मी कोणत्याही परिस्थितीत असेल, ती विपन्नता असेल, ती संपन्नता असेल, कारण त्याला ठाऊक होतं त्याचं जीवन त्यावर अवलंबून नव्हतंच. माझं आयुष्य त्यात नाही की किती लोक माझ्या सभांना येत आहेत. काय होईल जर देव मला म्हणाला की मला नाही वाटत तू हे करावंस इथून पुढे, तरी सुद्धा माझं जीवन असणारच आहे. मी व्यक्ती Joyce Meyer असेन, उपदेशक Joyce Meyer नसेन. आमेन. आणि मी तुम्हाला सांगते काय झालं, जेव्हा लोक, जेव्हा आमचं सेवाकार्य वाढलं, ते फार झपाट्याने वाढलं, अशा प्रकारे जणू काही तळघरातूनच मी वर आले, त्याला जास्त वेळ लागला नाही. आणि आम्ही आणि लोक विचारायला लागले, आलाय तरी कुठून तुम्ही? तुमच्याविषयी कधी ऐकलं नाही, तुम्ही टीव्हीवर दिसताय. मी म्हटलं मी कुठेतरी होते, पण तिथे नाही जिथे मी असावा असं तुम्हाला वाटतं. देव तुम्हाला लपवतो <laughs> आणि तुमच्या गर्वाचं तो हरण करतो. <laughs> मी असं नाही म्हणणार की देव हिंसक आणि संकुचित मनाचा आहे, पण त्याचे असे वेगळे वेगळे मार्ग आहेत आणि ज्याद्वारे तो आकार देतो, घासून घेतो आणि योग्य जागी आपल्याला तोडून टाकतो आणि आपला आपला देवासाठी उपयोग करून घेतो. मला वाटतं तुम्हाला ठाऊक आहे, लोक नेहमीच डेव्हला आणि मला सांगतात, लोक जे आम्हाला ओळखतात म्हणतात तुम्हाला ठाऊक आहे तुम्ही अजिबात वेगळे नसता. समस्या कितीही मोठी असू द्या, तुम्ही अजिबात वेगळे नसता. तुम्हाला सांगू का? कारण मला आठवतंय, मला आठवतंय मी कुठून आले आणि मी किती जोरात मागे जाऊ शकते. एक सांगू का, मी खरंच मूर्ख नाहीये. मला हे पूर्ण कळतंय की ही मी नाही, हा देवच आहे. बायबल सांगतं की देव उंच करू शकतो, पण तो लीनही करू शकतो आणि दर्जाहीन सुद्धा. तुम्ही नबुखदनेसर राजाकडे पहा जरा. वचन तीन प्रमाणे तो देवाला महत्त्व देतो प्रत्येक गोष्टीसाठी. तिसाव्या वचनापर्यंत तो स्वतःला एक प्रतीक बनवतो <laughs> आणि त्या सगळ्याचा नाश होतो. शौल एक राजा होता, त्याने फार काही मजल मारली नव्हती, तरी भविष्यवाद्याने सांगितले, आज राज्य तुझ्यापासून काढून घेतलेले आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या दृष्टीने अगदी सामान्य असता, तुम्ही देवाला प्रथम करता. बघा, देव पुष्कळ लोकांना शोधत नाही बरंच काही देण्यासाठी. आता माझं ऐका, देव पुष्कळ लोकांना शोधत नाही बरंच काही देण्यासाठी, कारण त्याच्याकडे योग्यता आहे तुमच्यावर प्रभुत्व गाजवण्याची.
मला वाटतं त्या ठिकाणी कुणीतरी आहे ज्यांना देवाची मदत होतीये, कुणीतरी जे या सेवा कार्याला मदत करतायत. तुम्ही त्या गोष्टी योग्य जागी ठेवा, कधीही त्यांना देवापेक्षा पुढे जाऊ देऊ नका. तुमच्याकडे देवासाठी काहीच वेळ नाहीये का? कारण तुम्ही स्वतःच्याच कामात गुरफटलेले आहात खूपच. आमेन. <laughs> कारण आपण त्याच्याशिवाय कुणीच नाही आहोत, खरोखर कुणीच नाही. आणि कशातच आनंद असणार नाहीये त्याच्याशिवाय, कशातही नाही. तो दिवस ज्या दिवशी देवाने मला समजावलं की हे फार मोठं प्रगटीकरण आहे माझ्या आयुष्यातलं, मी समजले की मी कशातून जातीये. मग तो पुढे असं म्हणतो, अर्थात मी ते सगळं काही वाचणार नाहीये, पण मी प्रोत्साहित करेन तुम्हाला, तो संपूर्ण आठवा अध्याय जरूर वाचा, तुम्ही नक्की वाचा. पुढे तो असं म्हणतोय, कारण तुझा देव परमेश्वर तुला एका उत्तम देशात घेऊन जात आहे. गहू, जव, द्राक्षवेली, अंजीर, डाळिंबे यांचा तो देश आहे. तू खाऊन पिऊन तृप्त होशील आणि तुझा देव परमेश्वर याने तुला दिलेल्या उत्तम देशाबद्दल त्याचा त्याचा धन्यवाद करशील. वचन दहा, सावध ऐस नाहीतर ज्या आज्ञा, नियम व विधी मी आज तुला सांगत आहे ते पाळावयाचे सोडून तू आपला देव परमेश्वर याला विसरशील. तू खाऊन पिऊन तृप्त होशील आणि चांगली घरे बांधून त्यात राहशील. तुझी गुरेढोरे, शेरडे, मेंढरे यांची वृद्धी होईल. तुझे सोने रुपे व तुझी सर्व मालमत्ता वाढेल. तेव्हा तुझे मन उन्मत्त होऊ नये आणि तुझा देव परमेश्वर ज्याने तुला मिसर देशातून दास्यगृहातून काढून आणले त्याला तू विसरू नयेस म्हणून सांभाळ. सरते शेवटी तो असं म्हणतो की बघ, मी तुला या सगळ्या प्रकारच्या चक्रातून फिरवलं तुला हे शिकवण्यासाठी की तुझं आयुष्य काही व्यर्थ नाहीये, पण मी तुला आशीर्वादित करीन, मी तुला उंचावेन, मी तुझी भरभराट करीन, मी तुझ्यावर कृपा करीन, मी तुला सगळं काही देईन. पण त्याबरोबरच एक इशाराही देतो, हे सगळं जर तुला माझ्यापेक्षा महत्वाचं वाटलं तर तडक तिथेच जाशील जिथून आला होतास. आमेन. आणि याच विशेष कारणामुळे देव आपली परीक्षा घेतो वेळी अवेळी, अशा वेळी की जेव्हा आपण अपेक्षा करत नसतो, हेच पाहण्यासाठी की आपण काय करतो. याचा काही संबंध नसतो तुम्ही स्वतःला किती धार्मिक समजता, तुम्हाला काहीच ठाऊक नसतं जोवर तुम्ही ती परीक्षा पास होत नाही. देवाला जर आपल्या जीवनात प्रथम स्थान असेल तर त्याचे पुरावे आपण नक्कीच पाहू शकतो. पण तुम्ही हे लक्षात ठेवा, जर देवाला तुमच्या आयुष्यात प्रथम स्थान आहे तर त्याचा पुरावा असेल तो म्हणजे तुम्ही आपला वेळ कसा वापरता, पैसा कसा वापरता.
तुम्ही काय करता तुमच्या व्यवहारांचं आणि प्राथमिकतेच्या नियमासंबंधांचं. खरोखर पूर्ण बायबलमध्ये आपण काही गोष्टींना प्राथमिकता द्यायला हवी आणि मला वाटतं ही सवय आपण लावून घेऊ शकू. उदाहरणार्थ मत्तय अध्याय पाच वचन तेवीस चोवीस, जर तुमच्या मनात एखाद्या विरुद्ध काही असेल, प्रथम त्याच्याबरोबर सलोखा कर, नंतर तुझे दान देवाला अर्पण कर. एक सांगू, किती रागीट लोक देवाबरोबरच्या सहभागितेचा प्रयत्न करतात. विसरून जा, तुम्ही योग्य प्रकारे देवाची आराधना करू शकणार नाही, देवाकडून ऐकू शकणार नाही, तुम्हाला त्याची उपस्थिती जाणवणार नाही, तुम्हाला तुमच्या प्रार्थनेचं उत्तरही मिळणार नाही जोवर तुम्ही क्षमा करणार नाही. कारण बायबल सांगतं, जर तुम्ही तुमच्या शत्रूंना क्षमा केली नाही, देव तुम्हाला क्षमा करणार नाही. आठवा, कुणाकुणावर नाराज आहात? आज असे काही लोक इथे आहेत जे ज्यांच्यावर नाराज आहेत त्यांच्याबरोबरच इथे आलेत. तुम्ही त्यांच्यावर आज सकाळी रागावलेले असाल, दिवसभर रागावलेले राहाल. तसं वागू नका जसं डेव आणि मी वागायचो. आम्ही रविवारी सकाळी भांडायचो, भांडत राहायचो चर्चला पोहोचेपर्यंत, आणि मग चर्चच्या दरवाजात आल्यानंतर देवाची स्तुती असो, देवाचं गौरव असो, आणि चर्चच्या मुखवट्यातून बाहेर आलं की परत सुरू. तुमच्याकडे एक चर्चचा मुखवटा असतो आणि एखादा एक्स्ट्रा पण असतो. धन्यवाद येशू, आम्ही स्तुतीचे अर्पण करीतो. हो हो हो. मला आठवतंय, पहिल्या रांगेत उभी राहून मी हात वर करायचे, मस्त गाणं गात असायचे आणि मनात म्हणायचे, याला जर वाटत असेल ना मी याच्यासाठी स्वयंपाक करीन तर मी आज याच्यासाठी एक पोळी लाटणार नाही. आणि याला मी आराधना म्हणत होते. चला आता, जर कुणाविरुद्ध तुमच्या मनात काही असेल, अक्षमाशीलता मनात असणं हे योग्य नाहीये. जर जर तुमच्या मनात एखाद्या विरुद्ध काहीही असेल तर जा जा आणि आपल्या भावाबरोबर सलोखा कर, मग परत ये, देवाची आराधना कर. बघा, हा संपूर्ण अक्षमाशीलतेचा संदेश काय आहे? अगदी महत्वाचं, अगदी महत्वाचं आहे त्याचं लागू करणं की किती देवाच्या लोकांना ते शक्य होतं जे त्रस्त आहेत, जे झगड्यात अडकले आहेत, रागावलेले आहेत, कटू झाले आहेत, आकस ठेवून आहेत. तुम्ही क्षमा करायलाच हवी. लूक अध्याय चौदा अठ्ठावीस ते तीस, दुसरा नियम प्राथमिकतेसंबंधी.
याद्वारे तुमचा खूप त्रास कमी होईल जर तुम्ही नीट लक्ष दिलं तर. तुमच्यापैकी कोण असा आहे ज्याला बुरुज बांधायची इच्छा असता तो अगोदर खाली बसून व खर्चाचा अंदाज करून आपल्याजवळ तो पुरा करण्याइतकी ऐपत आहे की नाही हे पाहत नाही? नाहीतर कदाचित पाया घातल्यावर त्याला जर तो पुरा करता आला नाही तर पाहणारे लोक त्याचा उपहास करीतील आणि त्याला हसतील. तुमच्यामध्ये असे कोण आहेत जे विचार करत नाहीत जहाज, गाडी आणि सुंदर घर खरेदी करण्यापूर्वी? नीट बसून यावर विचार करता का तुम्ही की मी ही किंमत देऊ शकेन का? खरोखर मला ही किंमत द्यायची आहे का? किती वर्ष लागतील याला? किती वर्ष लागतील? घराची सेवा करण्यासाठी जिवंत राहू नका. एक सांगू का, पहिल्या उन्हाळ्यात तुमच्याकडे एक बोट होती, तुम्ही तिला पॉलिश करून चमकवून मित्रांवर छाप पाडण्याचा प्रयत्न केला आणि तलावात सभोवार चक्कर मारली आणि तीन चार वर्षांनी तुम्ही तिच्यावरचं साधं कव्हरही काढत नाही बाहेर आहो. <laughs> आणि तुम्हाला ती आवडही राहिली नाही की जाऊन मस्त ती साफ करावी आणि कुणाला तरी बोटीतून फेरी मारून आणावी. आणि तुम्ही अजून तिचं कर्ज फेडताय आणि तुम्ही विचार करता मला वाटतं मी ही विकतच घ्यायला नको होती. तुम्हाला असं का वाटतं की या जगात इतका गोंधळ काय? हे बरोबर असंच आहे. लोकांना गोष्टी हव्या असतात, ते अशा गोष्टी घेतात ज्या त्यांना परवडत नाहीत, ते भावूकपणे त्या घेतात, शांतीच्या मागे जात नाहीत. जगाने अशी यंत्रणा बनवली आहे की त्या मोहात पडून तुम्ही तसे वागता. आत्ता खरेदी करा, चोवीस महिन्यापर्यंत काही पैसेच देऊ नका. छान, चोवीस महिने उशिराने का होईना येणारच आहेत ना ते. आता तुम्हाला त्याचे पैसे द्यायचेत आणि तुम्हाला असं वाटतंय उगाच उगाच घेतली मी ही गोष्ट, खरंच उगाचच मी आता हे कर्ज फेडतोय, उगाचच, कारण नसताना, काही गरज नव्हती याची. चला आपण या गोंधळातून बाहेर पडूया आणि परत त्या मूर्खपणाच्या जीवनाकडे जाऊया नको. हम्म? ओह. किंमत लक्षात घ्या, किंमत लक्षात घ्या. ती तुमच्या अंगणात असण्यापेक्षा शोरूममध्येच असलेली जास्त बरी.
मत्तय सात वचन एक ते पाच. तुमचे दोष काढण्यात येऊ नयेत म्हणून तुम्ही कुणाचे तुम्ही कुणाचे दोष काढू नका, कारण ज्या प्रकारे तुम्ही दोष काढाल त्या प्रकारेच तुमचे दोष काढण्यात येतील आणि ज्या मापाने तुम्ही मापून द्याल त्याच मापाने तुम्हाला मापून देण्यात येईल. तू आपल्या डोळ्यातले मुसळ ध्यानात न आणता आपल्या भावाच्या डोळ्यातले कुसळ का पाहतोस? अथवा तुझ्या डोळ्यातले अथवा तुझ्या डोळ्यातले कुसळ मला काढू दे असे तू आपल्या भावाला कसे म्हणशील? पहा, तुझ्या डोळ्यात तर मुसळ आहे. आता ऐका, मला हे आवडतं. आपण यावर दिवसभर बोलू शकतो. अरे ढोंग्या, पहिल्याने आपल्या डोळ्यातले आपल्या डोळ्यातले मुसळ काढून टाक, म्हणजे आपल्या म्हणजे आपल्या भावाच्या डोळ्यातले कुसळ काढण्यास तुला स्पष्ट दिसेल, स्पष्ट. आता मी तुम्हाला सांगते याचा नक्की अर्थ काय येते. जर तुम्ही स्वतःला अगदी खरेपणाने तपासलत, <laughs> तुम्हाला माहितीये पेत्राचं काय झालं जेव्हा त्याने ख्रिस्ताला नाकारलं आणि त्याला जाणवलं, जेव्हा तो कोंबडा आरवला, मी कल्पनाही करू शकत नाही त्याला काय वाटलं असेल. मला वाटतं त्या त्या थोड्या दिवसानंतर पेत्र स्वतःला स्वतःला भेटला असेल आणि त्यामुळेच तो सज्ज झाला इतरांची मदत करण्यास. तुम्हाला समजत नाही की योग्य प्रकारे एखाद्याला मदत कशी करायची समस्येतून बाहेर पडण्यासाठी, जर तुम्ही स्वतःशी संवाद साधला नाहीत तर. तुम्हाला हे माहीत असावं, जाणून असावात तुम्ही की तुमचे दोष काय आहेत. त्या दोषांसाठी त्याने तुम्हाला क्षमा केली आहे, कारण तो तुमच्या बाबतीत खूपच दयाळू आहे. कारण कुणालाही दुखावणं खूप सोपं आहे. खूप स्वार्थी असणं आणि लालची असणं सुद्धा तुम्ही समजून घ्यायला हवं देहाचा स्वभाव काय आहे. बघा, जेव्हा तुम्हाला खरोखर समजेल की तुमच्या बाबतीत देव किती चांगला आहे आणि त्यांनी तुमचं कितीतरी सहन केलंय, तेव्हा तुम्ही सतर्क व्हाल की तुम्ही इतरांवर टीका करणार नाही कधीही. बायबलमध्ये अशा अनेक प्राथमिकता आहेत. पेरणी करणं आणि कापणी करण्याचा जो नियम आहे तो प्रथम भाग देण्याविषयी सांगतो आणि नंतर बघा, पुष्कळ महान गोष्टी देववचनात सांगितल्यात, पण मला एक सांगायची, आपण सवय लावायला हवी खात्रीपूर्वक देवाला आपला पहिला वेळ देण्याची, आपल्या पैशातही प्राथमिकता सवय लावायला हवी लोकांना क्षमा करण्याची. मी नाराज राहणार नाही. माझ्या आयुष्यातली पुष्कळ वर्ष मी नाराजीत घालवली. सैतान माझ्या आत्म्याचा नाश करू शकणार नाही या क्षुल्लक अशा कारणांमुळे. तुम्ही लढायला हवी विश्वासाची उत्तम लढाई. तुम्ही लढायला हवं रागाशी, लढायला हवं अक्षमाशीलतेशी, आणि तुम्ही पाय आपटून म्हणायला हवं की नाही, मी या प्रकारे बरीच वर्ष जगले आणि आता त्या डोंगराच्या बाजूला मी परत जाणार नाही. मी जगणार आहे देवासाठी आणि त्याला माझ्या जीवनाद्वारे महिमा प्राप्त होणार आहे. आपण आपला समतोल गमावतो जेव्हा आपल्याला नियोजन करावं लागतं आपल्या वेळेचं आणि पैशाचं. पण चांगली बातमी अशी, जर आपण देवाला आपल्या आयुष्यात प्रथम स्थान दिलं तर तो आपल्याला खात्रीने दाखवेल प्रत्येक परिस्थितीत आपण नक्की काय करायला हवं ते. देव मला सतत दाखवत राहतो जर मी एखादी गोष्ट अति करत असेन, दुसरी पुरेशी करत नसेन तर. नीतिसूत्र तीन सहा म्हणतं, तू आपल्या सर्व मार्गात त्याचा आदर कर, म्हणजे तो तुझा मार्गदर्शक होईल आणि तुझा मार्ग सरळ करील. मी विश्वास ठेवते देवाला प्रथम स्थान देणं हे आपल्या अनेक समस्यांचं निराकरण आहे, जरी सगळ्या नसलं तरी.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.